श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी श्री स्वामी समर्थाच्या नावाचा जप करा, मन शांत राहील. श्री स्वामी समर्थाचा फोटो घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा. प्रत्येक गुरुवारी चिंतन नामस्मरण करा, सर्व अडथळे दूर होतात. दर सोमवारी सफेद फूल स्वामींना अर्पण करा, घरात सुखसमृद्धी टिकून राहते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक करा, संकट दूर होतात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा, पितृदोष नाहीसा होतो. स्वामी समर्थाच्या आरती संग्रह मनामनाला स्थैर्य राहते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फुलं अर्पण करा, नकारात्मकता शक्ती दूर राहतात. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा, भीती दूर होते, झोप चांगली लागते. शिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही. सर्व स्वामी ठीक करतील असा सुदृढ विश्वास राहतो. घरात स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावं, वातावरण पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावाच्या मंत्राची शक्ती फार मोठी आहे. स्वामी समर्थाचे फोटो फ्रेम सतत उजवीकडे ठेवा, कामात यश मिळतं. स्वामींच्या नावाने सप्ताह नामजप आयोजित करा, घरात समाधान राहतं. प्रत्येक शनिवारी स्वामींची मूर्ती पुढे दिवा लावा, दुःख कमी होतात. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, आरोग्य सुधारते. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा, मन अगदी प्रसन्न होतं. श्री स्वामी समर्थ श्री सूत्रे श्रद्धा सबुरी सेवा मनात ठेवा, आयुष्य सुखकारक होतं. अडथळ्यांच्या वेळी स्वामींचा दत्तजप करा, मार्ग सुलभ होतो. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवाकर्म केल्याने कर्मशुद्धी होते. स्वामींची मूर्ती रोज पुसून फुलं धूप अर्पण करा, मन शांती मिळते. स्वामी समर्थाचे जीवनचरित्राचे वाचन करा, प्रेरणा मिळते. घरात एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा, तो कोपरा शक्तिशाली बनतो. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा, मन एकाग्र होते. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा आणि नाम वाली वाचा, इच्छा पूर्ण होतात. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फुलं अर्पण करा, कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरात ठेवा, अन्न शुद्ध राहते. स्वामींच्या नावाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळतात.
स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा. घरात सुख, शांती, समाधान मिळते. स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या. निसर्गाशी नातं जुळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय अकरा वेळा म्हणा. आत्मबल वाढतं. झोपायचं श्री स्वामी समर्थ मंदिरात एक नारळावर पाणी नारळ अर्पण करा. आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींची मूर्ती पुढे गंध, फूल आणि तुपाचा दिवा लावा. घरात लक्ष्मी टिकते. रोज सकाळी पाच वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. गुरुवारी गरजूंना पुस्तकं द्या अथवा पेन द्या. शिक्षणात येणारे अडथळे दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाची पाने ठेवा. नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामीचा ग्रंथ व धूप लावा. वास्तुदोष शमतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा. दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा. व्यवसायात प्रगती होते. स्वामी समर्थाचं स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा. मन धैर्य वाढेल. स्वामींना पिवळा आणि नैवेद्य म्हणजे बेसन लाडू किंवा शिरा द्या. धनलाभ होतो. स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची पाच पाने रोज अर्पण करा. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करा. शनिदोष शमतो. स्वामींच्या नावाने रोज एखाद्या पक्षाला दाणे घाला. पूर्वजांचा आशीर्वाद मिळतात. स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा. पुढच्या दिवशी बदला. दृष्टदोष नाहीसा होतो. घराच्या प्रत्येक पायरीवर श्री स्वामी समर्थ जप करायचा मनोबल वाढतो. स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपा. पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचं नामस्मरण करा. प्रत्येक काम निर्विघ्नपणे पार पडतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा. रात्रभर रक्षण होईल. स्वामींचे नाम घेत दूध पिणं सुरू करा. शरीरात ऊर्जा टिकून राहते. स्वामींच्या नावाने झाडे लावा, संगोपन करा. पुण्यसंचय वाढतो. दर गुरुवारी स्वामी समर्थांना पाच बदाम अर्पण करा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींची मूर्ती जवळ एक तांब्यात पाणी ठेवा. वास्तुदोष नाहीसा होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. व्यवसायात अडचण असेल तर स्वामींचे नाव घेऊन दुकान उघडा. सौख्य आणि गिराईक वाढेल. पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास रोज एकत्र बसून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हे जप नाम घेऊन करा. प्रेम वाढतं आणि संवाद सुधारतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक रोटी कुत्र्याला द्या. सर्व संकटे दूर होतात. स्वामी समर्थाच्या मंदिरात पिवळा वस्त्र दान करा. धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचे चित्र डावीकडे ठेवा. वाईट स्वप्न थांबतात. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करा. चुकीचे निर्णय ठरतात. शरीर थकलेला वाटत असेल तर स्वामींचे ध्यान करत झोपा. झोप गोड लागते आणि थकवा कमी होऊन जातो. स्वामी समर्थाची एक लहान मूर्ती ऑफिसमध्ये ठेवा. व्यापारामध्ये प्रगती होते, यश मिळत राहतं. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचं एक फूल अर्पण करा. यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढतं. स्वामींच्या मंदिरात तांदूळ आणि डाळ्याचे दाणे ठेवा. अन्नात भरपूर पण येतो. घरामध्ये अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. पतीच्या यशासाठी पत्नीने गुरुवारी स्वामींना एक तुपाचा दिवा लावा. कामात उन्नती मिळते. स्वामींचा दत्तमंत्र जपा. सकाळी अकरा वेळा म्हणा. मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो. घरात जातात त्याने स्वामींना नामजप सुरू ठेवा. आर्थिक चक्र सुरू राहतं. दर गुरुवारी एक गरजू स्त्रीला पिवळा वस्त्र द्या. लक्ष्मी कृपा होते. व्यवसायाच्या सुरुवातीला स्वामींचं स्मरण करून फुलं व्हा. काम सुलभ होते. तणाव दूर करण्यासाठी स्वामींची भजन ऐका. मन प्रसन्न राहते. नवीन नात्याची सुरुवात करताना स्वामींच्या चरणी नामस्मरण करा. संबंध दृढ होतात. स्वामींच्या नावाने घरात एक पांढऱ्या रंगाचा रुमाल ठेवा. शांतता आणि समृद्धी वाढत जाते. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एक वेळा भजन करा. कुटुंबात आनंद टिकून राहतो. व्यवसायात मंदी असेल तर स्वामींचे चित्र कॅश काउंटर समोर ठेवा. नफा वाढतो. दर गुरुवारी स्वामींना शेंदूर लावा. आंतरिक ऊर्जा वाढते. घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल तर स्वामींचं गंध लावा. वातावरण शुद्ध पवित्र राहतं. कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर स्वामींचे त्रिकाळ संध्यावंदन करा. विघ्न टळतात. पैशाची बचत होत नसेल तर स्वामी समर्थाचा जप करा. तर पिकी बँकमध्ये नाणं टाका. धनसंचय वाढतो. दर गुरुवारी बांधवामध्ये गोड बोलून संवाद साधा. नाते टिकून राहतं आणि वाद नष्ट होतात. पतीने पत्नीला स्वामींचा एक छोटा चित्र भेट द्या.
प्रेम वृद्धिंगत होतं. व्यवसाय सुरू करताना स्वामींचा ओम श्री दत्तात्रय नमः मंत्र जप कार्याला शुभफळ मिळतं. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.